चाळीस दिवस छत्रपती संभाजी महाराजांना हलाल करून मारल्यानंतर औरंगजेबाची जी हालत झालेली आहे ती सत्तावीस वर्ष त्याला मराठ्यांनी सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यामध्ये वनवन भटकवला आणि अत्यंत कंगाल आणि हताश अवस्थेमध्ये तो नगरपाशील भिंगार या गावी तो मेला आणि त्याच्या इच्छेनुसार खुलताबाद या ठिकाणी त्याची समाधी बांधण्यात आली किंवा कबर बांधण्यात आली मित्रांनो. आणि एक इतिहास गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की मराठ्यांनी या गोष्टीचा जो बदला घेतलेला आहे तो पुढचे सत्तावीस वर्ष औरंगजेबाला या महाराष्ट्रामध्ये एकही यश मिळालेलं नाही. आणि मराठ्यांच्या ह्या शौर्याचं पराक्रमाचं प्रतीक म्हणजे औरंगजेबाचा हा दारुण पराभव आहे आणि म्हणून हा दारुण पराभवाची ही साक्ष या महाराष्ट्रात ती कबर बांधली गेलेली आहे, ती तशीच राहिली तर मराठ्यांना कोणी हरवू शकत नाही, हा इतिहास जगाच्या समोर येईल. म्हणून औरंगजेबाची कबर काढून टाकण्यापेक्षा औरंगजेबाच्या कबरीचं सुरक्षा करणं आणि औरंगजेबाच्या त्या कबरीतून मराठ्यांनी कायम प्रेरणा पुढच्या पिढ्यांना दिली पाहिजे की हाच तो औरंगजेब की ज्याला आम्ही सत्तावीस वर्षे झुंजवला आणि हाच तो औरंगजेब ज्याच्या घशातून पूर्ण हिंदुस्थान आम्ही मुक्त केला, हाच तो औरंगजेब ज्यांनी छत्रपती संभाजी महाराजांचे हालहाल केल्यानंतर त्यांचा मुलगा शाहू महाराज यांना सतरा वर्ष कैदेत ठेवलं, पण त्या कैदेतून बाहेर पडल्यानंतर जवळपास एकोणचाळीस वर्ष शाहू महाराजांनी आलम हिंदुस्थानवरती, उभ्या हिंदुस्थानवरती राज्य केलं. मित्रांनो, जेवढी वर्ष औरंगजेब राज्य करू शकला नाही त्याच्यापेक्षा जास्त वर्ष छत्रपती शाहू महाराजांनी या भारतावरती राज्य केलं, ह्या हिंदुस्थानावरती राज्य केलं. आणि म्हणून मला वाटतं मराठ्यांच्या त्या पराक्रमाची, शौर्याची ती गाथा आहे. औरंगजेबाचा पराभव म्हणजे मराठ्यांचा ऐतिहासिक विजय आहे आणि ती साक्ष तशीच राहावी म्हणून पुढच्या पिढींना ती कबर पाहता आली पाहिजे. मित्रांनो, उगाच रागाच्या भरामध्ये कुणीतरी काहीतरी म्हणेल की असं करा तसं करा, तर मित्रांनो तसं करण्यापेक्षा आपण शिवाजी महाराजांचे मावळे आहोत, शिवाजी महाराजांच्या चरित्रातून आपण चाललं पाहिजे. शिवाजी महाराजांनी अफजल खानाला प्रतापगडच्या पायथ्याला मारला, पण राजमाता जिजाऊ यांच्या आदेशानुसार त्यांनी मा राजमातांचं ऐकलं आणि राजमाता जिजाऊंनी हे सांगितलं की संपला तो गनीम, संपली ती गनामी गनिमी. औरंग अफजल खान जिवंत होता तोपर्यंत त्यांनी तुमची शत्रुत्व केलं, तुम्ही त्याला ठार केलं, तो विषय संपला. शत्रूचा सुद्धा मेल्यानंतर तुम्ही सन्मान ठेवला पाहिजे याची शिकवण म्हणून राजमाता जिजाऊंनी प्रतापगडच्या पायथ्याला अफजल खानाची कबर बांधायला सांगितली. मित्रांनो, हे संस्कार शिवाजी महाराजांचे आहेत, राजमाता जिजाऊंचे आहेत आणि मराठ्यांच्या शौर्याची प्रतीकं ज्या ज्या ठिकाणी असतील त्याचं जतन झालं पाहिजे, त्याचं संरक्षण झालं पाहिजे आणि मराठ्यांच्या पुढच्या पिढ्यांना ही प्रेरणा मिळाली पाहिजे की जर आमच्याशी कोणी दगाबाजी केली तर त्याला प्रतापगडच्या पायथ्याला आम्ही कसं दाखवतो आणि जर आमच्या संभाजी महाराजांसारख्या उमद्या होतकरू चरित्रवान राजाचा छळ करून जर त्याला हलाल करून मारलं तर त्याचाही बदला आम्ही कसा घेतो आणि मराठे ज्यावेळी बदला घेतात तो बदला किती पटीत घेतात आणि किती व्यापक प्रमाणात घेतात याची आठवण म्हणून त्या खुलताबादची कबर हीचं जतन संरक्षण करणं ही आलम मराठ्यांची, तमाम मराठ्यांची जबाबदारी असं मला वाटतं. आणि जिजाऊंचं शिवाजी महाराजांचं ते वाक्य नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे, संपला तो गनीम, संपली ती गनिमी. लक्षात घ्या, माणूस मेल्यानंतर त्याचे त्याचं शत्रुत्व संपतं, पण औरंगजेबाने ज्या प्रकारे संभाजी महाराजांचा हलाल केलं त्याची त्याला एकशे पन्नास पटीत तो जिवंत असतानाच मराठ्यांनी त्याला शिक्षा दिलेली आहे मित्रांनो. अर्ध आयुष्य त्याचं आग्र्याच्या बाहेर गेलेले, सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात सत्तावीस वर्षे त्याला वनवन भटक्या कुत्र्यासारखं फिरवलेले, याच्यापेक्षा ती शिक्षा काय पाहिजे? आणि हा तोच औरंगजेब बादशाह आहे की ज्याला त्याच्या डोक्यावरला किमांश फेकून द्यावा लागला आणि आठ वर्षे तो भुंडा, भुंडा म्हणजे बिना पगडीचा, बिना राजमुकुटाचा तो फिरत होता मित्रांनो. एवढी मोठी शिक्षा मराठ्यांनी दिलेली असताना त्याच्यानंतर आपण त्याच्याबद्दल बाकीचं काय बोलणं किंवा चुकीची काय पावलं उचलणं मला वाटतं एवढं तर्कसंगत वाटत नाही. मराठ्यांच्या इतिहासाच्या खानाखुणा जिथे जिथे असतील, लक्षात घ्या, खानाखुणा मी म्हणतोय, जिथे जिथे खानांना पुरलेलं असेल, जिथे जिथं मराठ्यांच्या इतिहासाच्या खानाखुणा असतील त्या कबरी व्यवस्थित सुरक्षित ठेवल्या तर पुढच्या पिढीला दिसेल की मराठ्यांचं शौर्य, पराक्रम, त्याग, बलिदान केवढ्या उच्च कोटीचं होतं आणि मराठ्यांचे या भारतावरती, या हिंदुस्थानवरती किती उपकार आहेत, कोणत्या प्रकारचे उप उपकार आहेत. आणि आज जो काय हिंदुस्थान शिल्लक आहे, आज जो काय भारत शिल्लक आहे, तो केवळ आणि केवळ छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानामुळे, मराठ्यांच्या शौर्य, त्याग आणि पराक्रमामुळे याची जगाला ओळख व्हावी असं वाटत असेल, पुढच्या पिढीला जगाला तो इतिहास कळावा असं वाटत असेल तर औरंगजेबाची कबर खोदण्यापेक्षा औरंगजेबाच्या त्या कबरीला व्यवस्थित संरक्षण देऊन आपण तिचं रक्षण केलं पाहिजे. दुसरी एक गोष्ट आहे की अशा कबरींवरचं जर कोणी उदात्तीकरण करत असेल ते मात्र चुकीचं आहे, तेही आपण लक्षात घेऊन ते कायद्यानं थांबवता येईल. परंतु कबरच काढून टाकली, तो इतिहासच पुसून टाकला तर एका बाजूने आपण औरंगजेबाची कबर उखडून काढणं म्हणजे शिवाजी महाराजांच्या आदेशाचं उल्लंघन करणं होईल आणि दुसऱ्या बाजूला औरंगजेबाची कबर उखडणं म्हणजे मराठ्यांचा इतिहास इतिहासाच्या कालपटलावरून काढून फेकून देणं असं पण होईल. त्यामुळे दुर्दैवाने आपल्याकडून असं होऊ नये आणि शिवाजी महाराजांची ही आदेश, शिवाजी महाराजांची शिकवण आपण लक्षात ठेवली पाहिजे. संपला तो गनिम आणि संपली ती गनिमी. आणि विनाकारणच्या गोष्टींवरनं समाजामध्ये, दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल, देशात अशांतता निर्माण होईल, समाजामध्ये अशांतता निर्माण होईल. अशा प्रकारचं कोणतंही कृती, कोणतंही कृत्य शीलवान मराठ्यांच्या हातून, गुणवान मराठ्यांच्या हातून आणि शिवभक्तांच्या हातून होऊ नये याची सर्वांनी काळजी घेतली पाहिजे. म्हणून हा आम्ही जनजागृतीसाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपण शेअर करू शकता आणि शिवरायांची खरी भूमिका आपण लोकांपर्यंत पोहोचवू शकता आणि संभाजी महाराजांच्या त्याग बलिदानाला अशा प्रकारे आपण विनम्र अभिवादन करू शकता.